नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर केंद्र सरकारने सोमवारी म्हणजेच पंचवीस नोव्हेंबरला पॅन कार्ड लॉन्च करण्याची जी घोषणा केलेली आहे ती इलेक्ट्रॉनिक आणि I T मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात pan card two Q R कोडच्या सुविधेसह येण्यास येणार असल्याचे सांगितले. खरं तर दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात सी बी आय म्हणजेच कॉमन बिझनेस आयडेंटिफिकेशन मिशनर सादर केले होते. त्या मिशनच्या हेतूनेच भारतातील व्यवसाय करण्याची पद्धत सोपी करणं हा होता. या मिशनच्या अंतर्गत देशात सुरू असलेला व्यवसाय हा एक विशिष्ट क्रमांक दिला जातो. त्यामुळे आता हे काय होते तर या गो फायनान्शियल गोष्टीचे व्यवस्थापन सोयीस्कर होते. आता हे सांगण्याचे कारण म्हणजे की पॅन कार्ड टू देखील launch common business identification mission अंतर्गत लॉन्च क आले. मात्र सरकारच्या या घोषणेमुळेच प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झालेले की सद्यस्थितीचा विचार करता भारतातील अठ्याहत्तर कोटीपेक्षा जास्त लोक हे पॅन कार्ड धारक आहेत. सगळीकडे ऑलरेडी एक पॅन कार्ड असताना सरकारना पॅन टूची गरज काय आहे? तर आता क्यू आर कोडसाठी सरकारने यावर एक चौदाशे बत्तीस कोटी रुपये खर्च करते. हा नवीन पॅन कार्ड काढायचं लागेल. हा जुन्या पॅन कार्डचं जे काही तुमच्या मनात पडलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नाची विद प्रश्नच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पॅन कार्ड काय आहे आणि त्याचा उपयोग कुठे आणि कसा करायचा हे समजून घेणार आहोत. तर बघा, एकोणीसशे बहात्तरमध्ये आयकर देशात पॅन कार्ड जारी, पॅन कार्ड म्हणजेच परमनंट अकाउंट नंबर हा दहा अंकी प्र नंबर income tax विभागाकडून दिला जातोय. प्रत्येक भारतीयांसाठी आज हे डॉक्युमेंट बनलं आहे. त्याचा वापर म्हणून फाय अनेक फायनान्शियल गोष्टींमध्ये देखील कर केला जातो. टॅक्स बुडवण्यासाठी, त्यांची चोरी करणारी अर्थात टॅक्स पेयर्सची माहिती गोळा करण्यासाठी पॅन कार्डची तरतूद करण्यात आलेली आहे. आता सुरुवातीला टॅक्स पेयर्स आणि सं त्या संबंधित लोकांमध्ये त्यांचा वापर होत होता, पण आता सर्व व्यक्ती आणि कंपन्यांमध्ये पॅन कार्ड कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. पॅन कार्ड केवळ एकाच प्रकारचं नसतं, तर पॅन कार्डचे अकरा प्रकार असल्याचं आहे. संस्थांना त्यांच्या प्रोफाईलनुसार वेगवेगळ्या श्रेणीचे पॅन कार्ड मिळतात. तर आता वे व्यक्तींना देखील नागरिकांच्या आधारावर पॅन कार्ड दिलं जातं. पॅन कार्ड केवळ भारतीयांनाच मिळत न मिळतं असं नाही, तर परदेशी नागरिक किंवा आणि कंपन्यांना देखील हे फॉर्म भरल्यानंतर पॅन कार्ड दिलं जातं. आता जवळपास अठ्याहत्तर कोटी लोकांकडे ऑलरेडी हे पॅन कार्ड असतात. आता याचा वापर होत असताना नवीन पॅन कार्ड आणलं या संदर्भातच आपण काही माहिती बघणार आहोत. तर आता सरकारने pan card two point zero हा आणलं आहे. तर या सर सरकारची ही योजना थोडक्यात सांगायची झाली तर pan card two pan two point zero ही आत्ताच्या पॅन कार्डची आवृत्ती असणार आहे. अंमलबजावणीसाठी सोमवारी केंद्र सरकारकडून चौदाशे बत्तीस कोटीचा जो बजेटला मंजुरी देण्यात आलेली आहे, ते अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. त्यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की जुन्या पॅन कार्डमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने काही त्रुटी होत्या, त्यामुळे फसवणुकीच्या घटना वाढत होत्या. पॅन कार्डवरून एखाद्या व्यक्तीची ओळख चोरण्यासारखे प्रकार देखील घडत होते. त्यामागचं कारण म्हणजे सध्या पॅन कार्ड ऑपरेट करण्यासाठी वापरण्यात येणारे सॉफ्टवेअर.
वीस पंधरा ते वीस वर्ष जुने आहे. सॉफ्टवेअरमुळे बऱ्याच ठिकाणी अडचणी येत होत्या. आता नवीन पॅन कार्डमध्ये ही प्रणाली डिजिटल पद्धतीने करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता नवीन पॅन कार्डचे जे युनिव्हर्सल I D सारखं काम असेल ते पॅन कार्ड पॅन कार्ड टूमध्ये नवीन आणि अधिक सुरक्षिततेसाठी टेक्नॉलॉजी वापरली गेलेली असल्यामुळे फसवणुकीच्या घटनांना देखील मोठ्या प्रमाणात आळा बसेल, असे अश्विनी वैष्णव यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुस पॅन कार्ड टूमध्ये नवीन असे के जे तुमचं K D I advice adviser संचालक आहे ते त्यांच्या म्हणण्यानुसार पॅन कार्ड टू पॅन टूच्या आधी पॅन कार्ड वेगळा आधार कार्डशी लिंक असणे, टॅक्स पेयरच्या डेटाचे व्यवस्थापन याद्वारे केले जाईल. पहिला मुद्दा म्हणजे पॅन कार्डचे जे डिजिटलायझेशन आहे ते थोडक्यात सांगायचे म्हणजे पॅन कार्ड हे आप आपल्याकडे प कार्डच्या स्वरूपात फिजिक फिजिकली नसेल तर डिजिटल स्वरूपात उपलब्ध होईल. त्यामुळे पॅन कार्ड फसवणुकीला आळा बसेल. दुसरा मुद्दा म्हणजे पॅन टूमध्ये असणारे जे क्यू आर कोड आहे ते वैशिष्ट्य, त्यामुळे पॅन कार्ड धारकांचे जे नाव, पॅन कार्ड क्रमांक क्यू आर कोडमध्ये लपवला जाणार आहे. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे आधार कार्डचे जे पॅन कार्ड लिंक असणार आहे. नंतर चौथा मुद्दा म्हणजे नवीन आणि परमनंट टेक्नॉलॉजी याद्वारे केवळ फसवणुकीला आळा बसणारा नाही तर फसवणूक झाल्यावर तपासाला देखील गती मिळणार आहे. आता पॅन कार्ड कसं मिळवायचं, तर तुमच्याकडे जुनं पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड टूसाठी अर्ज करण्यासाठी गरज नाही आहे. फक्त आधार कार्डसोबत तुम्हाला पॅन कार्ड लिंक करायची गरज आहे. पॅन कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला income tax website income tax India ही फायनान्शियल जी लॉग इनवरती ल कराय लॉग इन करायचं आहे. नंतर तुम्हाला एम एस एम एसद्वारे देखील तुम्हाला इथं लिंक करू शकता. तुमचा मोबाईल नंबर आधार कार्ड आणि पॅनशी जोडला जावा असा. उदाहरणार्थ तुम्ही जर U I D P M in five six one six one याच्यावरती अप कार्ड अपडेट करू शकता. आता आधीच पॅन कार्ड नसेल तर मात्र तुम्हाला आयकर विभागाच्या वेबसाईटवर जाऊन नवीन अर्ज करावा लागणार आहे. मात्र यासाठी कसल्याही प्रकारचे तुम्हाला पैसे आकारले जाणार नाही आहेत. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड टू अंतर्गत डिजिटल पॅन कार्ड मिळेल. त्यामध्ये आधार लिंकिंगसह इतर नवीन सुविधा असणार आहेत. यातला चौथा प्रश्न म्हणजे नवीन पॅन कार्ड मिळणार कुठे आणि कसं? तर आता पॅन टू केल्यानंतर तुम्ही हे इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवरून डाउनलोड करू करू शकता. जे तुम्ही पॅन टू तयार केल्यानंतर इथे इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवरती डाउनलोड केले जाऊ शकते. तुम्ही U T double I T S L S आणि एन एस डी एलच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील तुम्ही डाउनलोड करू शकताय. पी डी एफ स्वरूपात डाउनलोड केले जाईल. तुम्हाला जे काही तुमचं लॅपटॉप किंवा जे तुमचे अधिकृत प्रक्रियेत वापरणार आहे तर त्याच्यानुसार तुम्हाला तिथं तिथं डाउनलोड करता येणार आहे. तर त्याच्यानंतर कोणत्याही अधिकृत प्रक्रियेत तुम्हाला वापरता येईल. पॅन टूचा डेटा आयकर विभागाच्या डेटाबेसमध्ये सेव्ह केला जाईल. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पॅन टू आल्यामुळं जुनं पॅन कार्ड बंद होईल का? तर या संदर्भात इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्री अश्विन वैष्णव यांनी या संदर्भात माहिती देताना म्हटलं की जुनं पॅन कार्ड बंद होणार नाही. जोपर्यंत नवीन कार्ड होत नाही तोपर्यंत जुन्या कार्डचं काम सुरू राहणार आहे. पॅन टू तयार झाल्यानंतर नवीन कार्डचं वापरणं गरजेचं असेल. जुनं पॅन कार्ड अपडेट केल्यावर पॅन नंबरमध्ये कोणत्याही बदल होणार नाही, म्हणजेच तुमचं पॅन क्रमांक तोच राहील आहे. तुम्ही पहिल्यांदा पॅन कार्ड बनवत असाल तर तुम्हाला नवीन पॅन टू पॉईंट झिरोसोबत नवीन प्लॅन पॅन क्रमांक दिला जाईल. सहावा प्रश्न म्हणजे आता पॅन कार्डचे फायदे काय आहेत? तर पॅन कार्डचे टेक्नॉलॉजीवर आधारित असल्यामुळे हे अधिक सोयीस्कर असल्याचं सांगितलं जाते. करदात्यांना आयकर विभागाकडे नोंदणी करणं हे सोपं होईल. शिवाय सगळं तपशील डेटाच्या स्वरूपात ऑनलाईन सुविधा दे राहील. कागदपत्रे सांभाळण्याचाही ती गाळ होण्याचा त्रास होणार नाही आहे. शिवाय पॅन टू अंतर्गत पोर्टल देखील सुरू करण्यात येणार, ज्याद्वारे तक्रार करणं सोडवण्यासाठी, काही प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा इथं महत्त्वाचं असणार आहे. आता नवीन पॅन कार्ड नाही काढलं तर काय तर काय होणार आहे? तर नवीन पॅन कार्डसोबत जी काही तुमची सुरक्षा सोयीसुविधा मिळणार आहे ते तुम्हाला मिळणार नाही आहे. तर बँकेच्या कामामध्ये आर्थिक व्यवहारामध्ये उशीर लागणं, तसेच आत्ताच्या पॅन कार्डवर तुमचं नाव आणि खाते क्रमांक असल्यामुळं फसवणुकीचा धोका राहील. त्यामुळे नवीन पॅन कार्ड टू असणं गरजेचं मानलं जाते. शिवाय पुढे जाऊन जुनं पॅन कार्ड बंद देखील केले जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला
अशा प्रकारे pan card two point zero हे आलेलं आहे. आता हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.